Dawood Ibrahim च्या मुसक्या आवळण्याच्या प्रक्रियेला वेग आलेला आहे. दाऊदची बहीण हसीना पारकर हिच्या नागपाडा येथील फ्लॅटची लिलावाची विक्री प्रक्रिया जी आहे ती राबवण्यात आली होती आज आणि या फ्लॅटच्या लिलावासाठी इच्छुकांची संख्या कमी यावेळेस पाहायला मिळाली. दाऊदच्या अजून कुठली संपत्ती सरकारच्या रडारवर येणार आहे हे येणाऱ्या काळात कळूनच येईल. दाऊदच्या नागपाडा येथील फ्लॅटच्या लिलावाचा आढावा घेतलेला आहे आमची प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांनी.
अंडरवर्ल्ड डॉन दाऊद Ibrahim याच्या आणखीन एका प्रॉपर्टीचा आज लिलाव होत आहे. मी सध्या मुंबईच्या YB Chavan centre या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणी लिलावची प्रतिक्रिया जी आहे ती सुरू आहे. सकाळी 10 वाजल्यापासूनच या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. नागपाडामध्ये असलेल्या 600 स्क्वेअर फूट या फ्लॅटची किंमत एकूण 1,69,62,000 ठेवली गेलेली आहे. सध्या जर पाहिलं तर लिलावासाठी सरकारी एजन्सी सफेमा म्हणजेच smuggler and foreign exchange manipulate ॲक्टच्या तर्फे आणि फायनान्स डिपार्टमेंट कडून केली जात आहे. दाऊदच्या या फ्लॅटमध्ये त्याची बहीण हसीना पारकर राहत होती. आज एकूण या ठिकाणी 5 प्रॉपर्टीचा लिलाव होत आहे, ज्यात एक दाऊदची आहे आणि ही प्रक्रिया जी आहे ती 3 पद्धतीत पार पडणार आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी ई ऑक्शन, पब्लिक ऑक्शन आणि सील टेंडर या 3 पद्धतीमध्ये ही प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रामचा मीनाक्षी म्हात्रे, TV9 Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.